Ahmednagar मार्केट यार्ड मधील फुलांचे व्यापारी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांच्या विरोधात आक्रमक झाले आहेत.
Ahmednagar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी मार्केटच्या आवारामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासनं पंचवीस ते तीस व्यापारी फुलाचा व्यवसाय करत असून जिल्हाभरातील शेतकरी मोठ्या संख्येनं विविध प्रकारची फुलं इथं विक्रीसाठी घेऊन येतात. त्यांना या ठिकाणी फुलांची एक चांगली बाजारपेठ निर्माण झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख दिलीप सातपुते यांनी फुल विक्रेत्यांच्या गाळ्यांच्या विरोधात अर्ज करून गाळे पाडण्यासाठी पाठपुरावा करतायत. त्यामुळे व्यापारी आणि कामगार यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी आणि द्वेषानं फुल व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम केलं जात आहे. राजकारण राजकीय पातळीवर करा, व्यापाऱ्यांच्या पोटावर पाय देऊ नका. फुल विक्रेते हे आता दिलीप सातपुते यांच्या विरोधात आक्रमक झाले असून लवकरच मुख्यमंत्र्यांकडे त्यांची तक्रार करण्यात असल्याचा इशारा फुल व्यापाऱ्यांनी दिला आहे.
मी बाळासाहेब जाधव या फुल मार्केटमध्ये आमचे फुलांचे गाळे व्यवसाय करतो. आम्ही जवळजवळ सत्त्याण्णव सालापासून या मार्केटमध्ये व्यवसाय करत आहे आणि हा एकदम किरकोळ व्यवसाय असून आम्हाला जे मार्केट कमिटीने गाळे दिलेले आहेत ते गाळे आज उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर कोर्टाने निकाल दिलेला आहे. तरी आमची या जे कोणी याच्यात हे केलं आहे त्यांनी आमच्या गरीब लोकांवर अन्याय करू नये ही आमची कळकळीची विनंती आहे आणि आमचे गाळे पाडले जाऊ नयेत अशी आमची विनंती आहे.
तिवारी, गाळा नंबर पंचवीस. हा आज हे मार्केट कमिटीमध्ये सगळ्यांनी राजकीय हां दुश्मनी पोटी धरून हां काही व्यापारी बांधवास वेठीस धरले आहे. गाळा पाड पाडावेत म्हणून कोर्टात हजर झाले. त्याचे वैमनस्य हे ज्या लोकांपर्यंत आहे त्यांनी त्यांचे घरे, हॉटेल अनधिकृत असतील तर पाडावेत. आम्हाला तुमच्या दुश्मनीसाठी बळी पाडू नये, नाहीतर आमचं आमची व्यवस्था त्यांनी करावी.
साल से उन्नीस सौ छियानवे से इधर फूल का धंधा करते हैं। इनके राजकीय राजकारणी प्रॉब्लम के वजह से इधर के सब गाले वाले को तकलीफ दे रहे। जितने मार्केट के गाले हैं, सातपुते साहेब इधर तकलीफ दो मत, गोर गरीब लोग धंधा कर रहे, बहुत से शेतकरी लोग हैं जो अपनी रोजी रोटी इधर चला रहे ले। तो जितने दलाल लोग इतने कुछ पैसे वाले नहीं है जो सबको तुम गाले निकाल के रोड पे बिठाएंगे। ऐसी तकलीफ दो मत। जो भी है तुम्हारा राजकारण तुम्हारे पास रखो। इधर सबके अपने पक्के गाले हैं, सबके लाइसेंस पक्के जूने हैं, पहले से व्यापारी इधर धंधा करते तो किसी को तकलीफ दो मत।
एकंदर एकतीस गाळे आहेत, त्याच्यामध्ये आम्ही वीस पंचवीस लोक व्यवसाय करतो. या ठिकाणी कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे हे गाळे पाडण्याचं ठरलं आहे. तर त्याच्यासाठी माननीय दिलीप सातपुते यांनी त्या ठिकाणी अर्ज वगैरे कोर्टामध्ये केला होता. तरी सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की बुवा कोणाच्याही राजकीय द्वेषापोटी, कोणाच्याही रा राजकीय वैमनस्यामधून कोणाचा अधिकृत असेल, कोणाचा अधि अनधिकृत असेल, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या बाजूला ठेवून व्यापाऱ्यांचं हित लक्षात घेऊन गोरगरीब आज आमच्या इथं पाच पंचवीस व्यापाऱ्यांच्या जीवावरती शंभर लोक पोट भरतात, तर आपण त्याच्यासाठी वारंवार अर्ज करू नये आणि या ठिकाणी व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांचे गाळे पाडले जाऊ नयेत एवढी नम्र विनंती.
सातपुते साहेब, आमच्या गरिबांवर तुम्ही अन्याय करू नका. आज वेळ आमची आहे, उद्या तुमची पण येऊ शकते, हे लक्षात ठेवा. तुमचं पण अनधिकृत अनधिकृत जे बांधकाम असेल ते पण महानगरपालिका ही पाडू शकते. तुमच्या वैयक्तिक भांडणातून आमच्या गोरगरिबांचा जीव घेऊ नका, एवढीच आमची विनंती.
आज आम्ही आमच्या सर्व व्यापारी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी हजर झालो आहोत आणि आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे आणि या कृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
यावेळी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव, बापूसाहेब जासूद, अजय गारदे, वसंत आगरकर, संतोष गोंधळे, दिलीप आसमर, मुश्ताक सय्यद, लियाकत सय्यद, नसीब खान, सचिन मेहत्रे, रशीद खान, अयाज शेख, अनिकेत आगरकर, सूरज कोके, शब्बीर सय्यद, राहुल शेरकर, बाळासाहेब ठोकळ, अजय तिवारी, प्रकाश आगरकर, बाबासाहेब ठोकळ आदीसह फुल व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंपादन विभाग, N T V news Marathi, Ahmednagar.